नमस्कार, बालाजी प्रॉपर्टी आपल्यासाठी घेऊन येत आहे 2 BHK flat. Flat विजयनगरमध्ये न्यू कोर्टपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, हसणे आश्रम, सांगलीमध्ये. हा फ्लॅट तिसऱ्या मजल्यावर आहे. फ्लॅटचं बांधकाम 2014चे आहे आणि 1000 स्क्वेअर फूट एरिया आहे. फ्लॅटमध्ये फोर व्हीलर पार्किंग आणि लिफ्टची सोय आहे. फ्लॅटची किंमत 27 लाख आहे, ते पण निगोशिएबल आहे. अधिक माहितीसाठी बालाजी प्रॉपर्टीला संपर्क करा. संपर्कासाठी आमचा नंबर आहे 9370475499. दुसरा संपर्क आहे 9067194187. आमचा ऑफिसचा पत्ता आहे सांगली मिरज रोड, विश्रामबाग, लिमया दवाखान्याच्या पाठीमागे, सांगली. धन्यवाद.